की अंधाराला घाबरत नाही, आबालाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. म्हणून प्रख्यात करईच्या पानामध्ये लिहून ठेवतात की बाकी सर्वांना भूगोल आहे, पण माझ्या महाराष्ट्राला इतिहास. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत मी तुमच्या ग्रुपचे सहर्ष स्वागत करतो. साहेब, माझं नाव सखाराम आवकीरकर आहे. तुम्ही रायगडावरती येताना पायी चढून वरती आला, बरोबर? ती गडाची पुढची बाजू आहे. raigad किल्ल्याला टोटल पहिली राजधानी राजगड हा पुण्यामध्ये येतो. या गडाची राजधानी म्हणून निवड का केली? हा raigad एकमेव असा डोंगर आहे. जर का गडाचा आपण पायी मार्ग सोडला ना, तर रायगडाला कुठेही तटबंदीची जरूरत नाहीये. तुम्ही पायी चढून वरती आलात, तुम्ही या गडाचा डोंगराचा अनुभव घेतला असेल. shivajimaharajांच्या आधी गडावरती चंद्रराव मोरे होते. हे चंद्रराव मोरे जावळीचे होते. जावळीचं खोरं म्हणजे रायगडाच्या दक्षिणेपासून प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत पूर्ण जावळीचं खोरं लागतं. जावळीच्या खोऱ्याचं <clears throat> त्या कालामध्ये वर्णन केलं जात होतं की दिवसा सूर्याचं किरण जमिनीवरती पोचू शकत नाही, इतकं घनदाट जंगल होतं. shivajimaharajांनी हा गड चंद्रराव मोऱ्यांकडून 15 मे 1656 मध्ये जिंकून घेतला आणि 1656 ते 1670 पर्यंत रायगडाचं बांधकाम केलं. बांधकाम करणारे महाराजांचे आर्किटेक्ट होते, त्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. या रायगडाचं बांधकाम चालू असताना shivajimaharaj रायगडावरती नव्हते. गडाच्या बांधकामासाठी पैसा नव्हता. मग हिरोजीने काय केलं, स्वतःचा वाडा जमीन विकलं, रायगडावरती आले, एका झोपडीमध्ये राहिले आणि वाडा जमीन विकून जो काय पैसा मिळाला होता त्यामध्ये गडाचं बांधकाम केलं. असे महाराजांना लोक मिळाली होती, म्हणजे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. पण आपल्याला प्रश्न पडतो की रायगडाचं बांधकाम केलंय, एवढा दगड कुठून आणले असतील? विचार केला तर खालून काही लोक गडावरती दगड आणू शकत नव्हते. पूर्वी रायगडावरती टाकी तलावांमध्ये खोदकाम केलं जायचं, त्यामधले काही दगड निघाले की गडाचं बांधकाम करायचे आणि उतरत्या भागाला तटबंदी बांधायची, म्हणजे तलाव निर्माण व्हायचं. आता आपण म्हणतो ना पाणी अडवा आणि पाणी जिरवा, योजना तेव्हापासूनच राबवली गेली. पण आता आपण हा जेवढा गड पाहणार पूर्ण उद्ध्वस्त पाहणार. जर का विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले तुटलेले आहेत, राजस्थानमध्ये चांगले आहेत. इंग्रजांचा हेतू होता, त्यांना मराठ्यांचा इतिहास नष्ट करायचा होता. मराठ्यांची ताकद ही मराठ्यांच्या इतिहासावर आहे, म्हणजे इतिहास नष्ट केला तर मराठी शरण येतील. याच्यावरती एक म्हण आहे की अंधाराला घाबरत नाही, आबालाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. म्हणून प्रख्यात करईच्या पानामध्ये लिहून ठेवतात की बाकी सर्वांना भूगोल आहे, पण माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. म्हणून 10 मे 1818ला रायगडावरती इंग्रजांचे दोन अधिकारी आले, कर्नल पॉर्थर आणि मेजर हॉल. त्यांनी गडावरती तोफांचा मारा केला. पहिल्यांदा त्यांनी गडाचं दारू कोठार उद्ध्वस्त केलं, नंतर त्यांनी हा गड उद्ध्वस्त केला. इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे गड 11 दिवस जळत होता, लाकडी छत होतं, पूर्णपणे जळून गेलं. तेव्हा तुटलेले अवशेष आपण पाहणार आहोत. इकडे या बाजूला एक गेट आहे, या गेटचं नाव आहे मेना दरवाजा. महाराजांच्या काळामध्ये मेना आणि पालखी असे दोन प्रकार होते. म्हणजे मेना हा स्त्रियांसाठी होता आणि पालखी पुरुषांसाठी होती. छत्रपती शिवरायांच्या एकूण 8 राण्या होत्या. राजाने 8 राण्या का केल्या होत्या? महाराजांना स्वराज्य स्थापन करायचं होतं, जेणेकरून राजाने 8 गावामध्ये जरी लग्न केलं तर 8 गावातले लोक स्वराज्यामध्ये सामील होतील आणि स्वराज्य वाढेल या हेतूने महाराजांनी 8 राण्या केल्या होत्या. राजांची पहिली राणी सहीबाई, त्यांचं राजगडावरती निधन झालं. त्यावेळी संभाजी महाराज 2 वर्षाचे होते आणि पुतळाबाई खाली राहायच्या पाचाडमध्ये मासाहेबांच्या सेवेसाठी. तर मासाहेबांचं वयमान वाढलं होतं, त्यांना गडावरचं वातावरण सहन होत नव्हतं, <clears throat> तेव्हा त्यांना पाचाडमध्ये वाडा बांधून दिला.
पण उरलेल्या सहा राण्या रायगडावरती राहत होत्या. सहा राण्यांचे सहा महल रायगडावरती आहेत. त्या दरवाजामधून ये जा करत असत, म्हणून त्याला मेना दरवाजा असं म्हणतात. या बाजूला रोपवे आहे. जे काही लोक रोपवेनी वरती येतात तर त्या बाजूने येतात. आता रोपवे पाहायचं म्हटलं तर वरून काही दिसणार नाही, धुकं आहे. 128 पायऱ्या खाली उतरावे लागतील, पुन्हा वरती चढावे लागतील. पण एका लाईनीमध्ये अशा सहा रूम्स आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. यांना राण्यांचे महल म्हणतात. गडावरती सहा राण्या राहायच्या. त्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. पहिली राणी सईबाई, सोयरा, सकवार, सगुणा, काशी, लक्ष्मी, पुतला आणि गुणवंतबाई अशा आठ राण्या होत्या. सईबाईंना संभाजी आणि सोयराबाईंना राजाराम. राजांना दोन मुलं होती, बाकीच्या राण्यांना मुली होत्या. एका मुलीचं नाव होतं कमलाबाई आणि दुसऱ्या मुलीचं नाव होतं रानूबाई. महाराजांनी एका मुलीचं लग्न नेताजी पालकरांचा मुलगा तानोजी पालकर यांच्यासोबत केलं होतं. प्रत्येक राणी महालासमोर प्रत्येक एक एक चौथराबाई ओटे, ओटाच म्हणता ना तुम्ही, असे सहा ओटे. त्या राण्यांच्या दासी होत्या. त्यांना बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी सेट होत्या, दासी ओटा. आता आपण त्याला सर्वंट्स क्वार्टर म्हणतो. पण आता आपण बांधकाम करतो तर सिमेंट आणि रेती वापरतो. महाराजांच्या काळामध्ये शिसं, चुना आणि गुळ वापरायचे, त्यामुळे एवढं बांधकाम मजबूत आहे. हिरोजी इंदुलकरांनी जेवढं गडाचं बांधकाम केले त्याची त्याने गॅरंटी दिली की यावत चंद्र दिवाकरो विलस समची मृजी बहते. आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे बांधकाम अबाधित राहील. आता आपण धान्याचं कोठार आणि अष्टप्रधानांची घरं पाहू. मग या ठिकाणी मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र निलकंठ, अनाजी पंत, निराजी रावजी आणि रघुनाथ पंडित ह्या ठिकाणी राहत होते. राजांच्या ताब्यामध्ये जेवढे गाव, किल्ले, गड होते त्यांचं कामकाज यांच्याकडे असायचं. एका लाईनीमध्ये समोर तीन खड्डे आहेत. या पहिल्याची खोली आहे. हा डीप हा 22 फूट आहे, त्याच्या पुढचा आहे 20 फूट, त्याच्या पुढचा आहे 15 फूट. यांना धान्यांचं कोठार म्हणतात हा. महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी धान्य साठवायचे. म्हणजे समजा खालून शत्रूने वेढा दिलाय, खालून काही लोक गडावरती धान्य आणू शकत नाही. आपण याला कोकणामध्ये कणगी किंवा पेव असं म्हणतो. पण जर का तुम्ही कधी कोल्हापूरमध्ये गेलात पन्हाळगडावरती, तिथे पण धान्याचे कोठार आहेत आणि ते फार मोठे. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. पण महाराजांच्या नंतर रायगडावरती पेशवे आले, त्यांनी ते कैद्यांची कोठडी म्हणून वापर केला होता. 7 दिवस शिक्षा द्यायचे. जर का त्यांनी गुन्हा कबूल नाही केला, आठव्या दिवशी त्याचा टकमक टोकावरून कडेलोट करायचे. रायगडाच्या चारी बाजूला sahyadri पर्वत आहेत. गडाला कोणताही पर्वत कनेक्टेड नाहीये. गुलाबाचं फुल एका कळीमधून उगम पावतं. raigad एका खडकापासून बनलंय. आपण खालून पाहिलं तर फक्त वरती डोंगर दिसतो. गडावरती आल्यानंतर समजतं की रायगडावरती 1200 एकरचा पठार आहे. त्या raigad किल्ल्यावरून आपण 8 किल्ले पाहू शकतो. वातावरण क्लिअर पाहिजे. तोरणा, राजगड, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, सोनगड, मानगड आणि लिंगाणा दिसतो. आता धुक्का आहे, ढगाळ वातावरण आहे. तुम्ही कधी जर का नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या पिरियडमध्ये आलात तर आपण इथूनही 8 किल्ले पाहू शकतो. धान्याचं कोठार इथूनच पाहू शकतो आणि एक राणी महल पाहून घेऊ. बाकी एकासारखे सेम 6 महल आहेत. हे राण्यांचे महल आहेत. एका राणीसाठी एक महल होता. एकासारख्या लाईनीमध्ये 6 महल आहेत. हे समोर त्यांचं हॉल होतं, पाठीमागे बेडरूम, इकडे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था होती, इकडे खिडकी आहे. आता जेवढं दगडाचं बांधकाम आहे हे महाराजांच्या काळामधलं आहे, विटांचं बांधकाम नंतरचं आहे. राजांच्या नंतर रायगडावरती पेशवे आले होते. 1733 मध्ये गडाचं त्यांनी मेंटेनन्स केलेला होता.
तसे टोटली आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचे 360 किल्ले होते. राजांना फक्त दोनच गड जिंकता नाही आले हो. एक संभाजीनगरमध्ये देवगिरी किल्ला आणि दुसरा मुरुड जंजिरा. पण जंजिरा किल्ला घेण्यासाठी संभाजी राजे गेले होते. जवळपास संभाजी महाराजांनी मुरुड जंजिरा किल्ला जिंकलाच होता, कारण त्यावेळी जंजिरा किल्ला हा सिद्दीच्या ताब्यामध्ये होता आणि सिद्दीने औरंगजेबाची मदत मागितली. मग औरंगजेबाने बाकीच्या गड किल्ल्यांवरती आक्रमण करायची सुरुवात केली, त्यामुळे संभाजी राजांना तो किल्ला सोडून दुसऱ्या किल्ल्यांवरती जावं लागलं. जर का तुम्ही कधी मुरुड जंजिराला गेलात तर त्याच्या बाजूला किल्ला आहे पद्मदुर्ग, स्वतः संभाजी राजांनी बांधला होता. संभाजी महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे, कारण संभाजी राजांनी सतत 9 वर्ष लढाई केली होती, एकही लढाई हरले नव्हते. 42 दिवस ते मरणाशी झुंजत होते. जगावं तर शिवबासारखं <clears throat> आणि मरावं तर संभासारखं. म्हणून औरंगजेब बोलतो की उस शिवा ने एक संभा को जन्म दिया, वैसा एक संभा हमारे घर में पैदा होता तो मैं पूरे हिंदुस्तान पे राज करता. कारण औरंगजेबाची 3 पोरं होती, संभाजी राजांनी इतकी शूर पराक्रमी नव्हती. जर का तुम्हाला 350-400 वर्षापूर्वीचं एखादं दगडाचं बाथरूम पाहायचं असेल, एक टॉयलेट सिस्टीम पाहून घ्या, कारण त्याचं पाहून इंग्रजांनी मातीचं तयार केलं आणि तेच आपल्याला महाग देतात. एक पाहून घ्या, मग पुढच्या पॉईंटला आपण जाऊ. या दरवाजामधून महाराजांची पालखी यायची, राणी महालाच्या पाठीमागे. या दरवाजामधून महाराजांची पालखी यायची. मग हा पालखी दरवाजा आहे. ही गडाची पुढची बाजू आहे. जे काही लोक 2000 पायऱ्या चढून वरती येतात त्यांचा शेवट इकडे पुढे होतो. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची सुद्धा पालखी या गेटमधून यायची. समोर एक टेकडी आहे बघा, त्याच्यावरती काही लोक उभी आहेत, रेलिंग लावले बघा धुक्यामध्ये. त्या टेकडीला टकमक टोक म्हणतात, नाव ऐकून असतात. टकमक टोक म्हणजे तिथे गेल्यानंतर खरोखर टकमकासारखंच खाली पाहावं लागतं, कारण त्याची उंची आहे 2250 फूट. जरी कोणी गुन्हा चोरी लबाडी केली की टकमक टोकावरून त्याचं कडेलोट करायचे. पण असं म्हणतात की महाराजांच्या काळामध्ये टकमक टोकावरून कडेलोट झाले नव्हते आणि संभाजी राजाने कोणाला सोडलं नव्हतं. मग त्या टकमक टोकावरती एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचा इतिहासामध्ये पुरावा नाहीये, मी तिला दंतकथा बोलतात, सांगोसांगी गोष्ट. shivajimaharaj आणि त्यांच्या अंगावरती छत्री पकडणार सेवक दुपारच्या वेळी गडाची पाहणी करण्यासाठी टकमक टोकापर्यंत गेले होते. अचानक वारा आला, वारा छत्रीमध्ये गेल्यानंतर तो सेवक <coughs> छत्रीसोबत वरती गेला. नंतर तो राजाने विनंती करायला लागला की राजे मला वाचवा. महाराज त्याला म्हणाले की बाबा तू छत्री सोडू नको. तो खाली गावामध्ये सुखरूप उतरला, गावही त्याला बक्षीस दिला आणि त्या गावाला छत्रीवरून छत्री निजामपूर असं नाव दिलं. आजही त्या गावाला छत्री निजामपूर असं म्हणतात. ते गाव खाली टकमक टोकाच्या पायथ्याला आहे, पण ती दंतकथा आहे. बोला छत्रपती श्री shivajimaharaj की जय. आता आपण अति महत्वाच्या जाग्यावरती आलेले आहोत. साहेब, या रायगडाने एक आनंदाचा दिवस आणि एक आनंदाचा सोहळा पाहिला होता, तो म्हणजे छत्रपती shivaji महाराजांचा राज्याभिषेक. पण अखेरचा दिवस उजळला, सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. 3 एप्रिल 1680 मध्ये याच रायगडावरती इथे राजवाड्यामध्ये राजांचं निधन झालं होतं. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये झाला शिवनेरीवरती. राजांना 50 वर्ष आयुष्य लाभलं आणि 50 वर्षामध्ये राजांनी 350 किल्ले घेतले होते. जर का आताचे 50 वर्षाचा विचार केला, 20 वर्ष बालपणातच जातात, 30 वर्षामध्ये मनासारखं घर बांधता येत नाही. 125 किल्ले महाराजांनी स्वतः बांधले होते आणि बाकीचे गड राजांनी जिंकून घेतले होते.
एवढंच की महाराजांच्या निधनांची दोन कारण आहेत. काही जण म्हणतात की राजांना गुडघे रोग झाला आणि काही जण म्हणतात विष प्रयोग, स्लो पॉयझन. राजांची समाधी पुढे एक मंदिर आहे बघा शेवटला, पाठीमागे तो पांढरा कळस आहे, ती महाराजांची समाधी आहे. आता समोर एक भिंत आहे बघा आडवी, त्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत <coughs> हे पूर्ण राजांचं राहण्याचं ठिकाण होतं. राजवाडा हा 2 मजली उंच होता. राजवाड्याला अधोमध खिडक्या, ते टेहलनी बुरुज. आपल्या समोर जो चौथरा आहे, ही जी जागा आहे ना, ही अति महत्वाची जागा आहे. राजांचं बेडरूम होतं. महाराजांनी अखेरचा श्वास या जागेवरती सोडला होता. येणारे शिवभक्त इथली माती आपल्या कपालाला लावतात. म्हणून तर म्हटलं जातं की जर का जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसता तर आमच्या अंगणात दिसले नसते तुळस, आणि शिवराय तुम्ही जन्माला आले नसता तर मंदिरांचे राहिले नसते कळस. महाराजांनी मंदिरांचं रक्षण केलं, पण राजांनी कधी मस्जिद पाडली नाही किंवा कधी कुराण जाळलं नाही. प्रत्येक चौथऱ्यांवरती जे काही चौकोनी दगड आहे, त्याच्यावरती पूर्वी लाकडी खांब होते, मग त्याच्यावरती छत होतं. राजवाडा 2 मजली उंच होता. सागवानी लाकडाखाली <clears throat> Paithani कापडामध्ये मशालीच्या उजेडात हे 350-400 वर्षापूर्वीचं वैभव कसं दिसत असेल हे फक्त आता आपण कल्पना करू शकतो. तिथे पाण्याच्या टाक्या होत्या, पिण्यासाठी पाणी साठवलं जायचं. पुढचं जे चौकोनी आहे त्यापूर्वी राजांचं स्नानगृह होतं. त्याच्या पाठीमागे एक रूम आहे, टाकसाल म्हणजे शिवराई होन राजमुद्रा नाणी बनवायचे, कॉईन्स वगैरे, छापखाना, मिंट. आता पाहिलं ते तुम्ही, ते टाकसाल होतं. पण एवढंच की आताच्या नोटीवरती सत्यमेव जयते असं राजांच्या काळामध्ये त्यांची राजमुद्रा होती. प्रतिभ चंद्र लेखे व वर्दी विष्णू शोवंदिता शहा सुनुशिव संशा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा आहे, शहाजीराजांचा पुत्र shivajimaharaj यांच्या प्रतिभ चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणार राज्य लोकांच्या कल्याणासाठी राजांनी राजमुद्रा जनतेला दिलेली होती. महाराजांचे अष्टप्रधान होते <clears throat> जे बसून न्याय वगैरे निवडायचे, जे थोडक्यात कोर्ट पद्धती तिथे बसायचे. हा बोर्ड लिहिलाय ना, तो सचिवालय होता, दप्तरखाना, ऑफिस, कार्यालय. आपण ज्या जागेवरती उभे होते महाराजांचं किचन रूम होतं आणि पाठीमागे बेडरूम. जर का आपण दिल्लीचा लाल किल्ला पाहिला, दोन नावे आढळतात, एक दिवाणे खास आणि एक दिवाणे आम. हा दिवाणे खास होता खास लोकांसाठी, दिवाणे आम पुढे राजांचा दरबार, आपण तिकडे जाणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही येताना raigad रोपवेवरती आला, तोच डोंगर पण इथून जाऊन येऊन तिथे 1.5 तास लागतो. तिथे एक बुरुज आहे, त्या बुरुजाचं नाव आहे हिरकणी बुरुज. म्हणजे त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती. महाराजांनी खालून दूध वरती मागितलं होतं. गावातल्या सर्व महिला दूध विकण्यासाठी रायगडावरती आल्या होत्या. हिरा गवळणी गडावरती दूध घेऊन वरती आली होती. हिराला दूध विकता विकता उशीर झाला, नगारे वाजले, गडाचे दरवाजे बंद झाले. म्हणून ती हिरा जो किल्ल्याचा मेन गेट आहे महादरवाजा, तिथे गेली, पण तो दरवाजा बंद झाला होता. आणि तिथे पहारेकरी होते चांगोजी काटकर, किल्ल्याचे ठेकेदार होते. तर त्याने ते विनंती करायला लागले की दरवाजा उघडा, माझं बाल पायथ्याशी रडत आहे. पण चांगोजी काटकर म्हणाले की बाई, आम्ही दरवाजा उघडणार नाही, तू महाराजांची परवानगी घेऊन ये. हिराला असं वाटलं की एवढ्या मोठ्या राजाकडे कशी जाणार. संपूर्ण raigad फिरली, तिला कुठेही प्रवेश करता आला नाही. त्या टेकडीवरती गेली आणि तिथून ती खाली उतरली. पण ही जेव्हा राजांना बातमी समजली, महाराजांना आनंद झाला. महाराजांनी तिला साडी चोली बक्षीस दिली, तिची खणा नारळाने ओटी भरली. नंतर महाराज हिराला म्हटले, हिरा तू त्यावेळी उतरताना रात्रीची उतरलीस, पण आता दिवसा उतरून दाखव. हिरा म्हणाले, मला उतरताना खाली पायथ्याला माझं बाल रडताना दिसत होतं म्हणून मी उतरू शकले. आता डोंगर दिसतोय, दरी दिसते, भीती वाटते, आता उतरता येणार नाही. मग महाराजांच्या लक्षात आलं की तिथून एक बाई गेली, मी तिथून शत्रू सहज वरती येऊ शकतो. म्हणून तिथे 20 फुटाचा डोंगर तासून घेतला, तटबंदी केली आणि त्या बुरुजाला हिरावरून हिरकणी बुरुज असं नाव दिलं.
हा राजांचा राजवाडा आहे. इथे महाराज 10 वर्ष राहिले होते. नंतर 9 वर्ष संभाजी राजे राहिले. म्हणजे जोपर्यंत <laughs> संभाजी महाराज रायगडावरती होते तोपर्यंत त्या औरंगजेबाला पकडणं शक्यच होत नव्हतं. संगमेश्वरला गेलं, त्यांना तिकडं पकडलं. ज्यांनी पकडलं त्याचं नाव होतं मुकरब खान. मग त्यावेळी म्हणजे मुकरब खानाने संभाजी राजांना बहादूरगडावरती नेलं होतं. त्यावेळी संभाजी राजांसोबत कवी कलश होते, कारण मैत्री करावी कशी आणि मैत्री जपावी कशी हे कवी कलशांकडून शिकावं. हे संभाजीराजांचं निधन 11 मार्च 1689 मध्ये झालं. आणि मग औरंगजेबाला वाटलं की 2-3 वर्षामध्ये मराठी साम्राज्य मी पूर्ण नष्ट करून टाकेन, पण त्याचं ते स्वप्न अपूर्णच राहिलं, पूर्ण झालंच नाही. आणि लगेच रायगडाला वेढा दिला. 3 नोव्हेंबर 1689 मध्ये औरंगजेबचा सरदार होता, त्याचं नाव होतं जुल्फिकार खान, त्यांनी वेढा दिला. त्यावेळी रायगडावरती <coughs> येसुबाई, शाहू महाराज, राजाराम महाराज आणि ताराबाई होत्या. पण गडावरती पुरेसं अन्न नव्हतं. जुल्फिकार खानासमोर तोंड देणं शक्य होत नव्हतं. येसुबाईंनी ठरवलं राजाराम महाराजांना आणि ताराबाईंना वाचवलं पाहिजे. raigad किल्ल्याच्या दक्षिण बाजूला एक दरवाजा आहे, वाघ दरवाजा. आजही तो दरवाजा आहे. त्या दरवाजातून आता फक्त ट्रेकर्स उतरू शकतात. त्या दरवाजामधून काढून जिंजीला पाठवलं होतं तामिळनाडूमध्ये. raigad ते जिंजी राजाराम महाराजांचा 33 दिवसाचा प्रवास होता. मग या रायगडावरती येसुबाईंनी शाहू महाराजांनी इथेच कैद केले. 29 वर्ष मोगलांच्या कैदेमध्ये होते. इथून फार त्यांना दिल्लीपर्यंत नेण्यात आलं. नंतर हा गड मोगलांच्या ताब्यामध्ये गेला. त्यावेळेला गडाचं नामांकन केलं होतं इस्लामगड. चला. या जमिनीच्या आतमध्ये एक छोटी रूम आहे 10 बाय 10ची, पण आतमध्ये जायचं असेल तर टॉर्च पाहिजे.
For sacred याचे प्रमुख होते बहिर्जी बहिर्जी नाईक.
अंधार खूप आहे. पाहिली का तुम्ही?
कसल्या राजाचा संपर्क पटायत होते.
त्या रूमला खळबत खाना म्हणतात. खळबत खाना म्हणजे राजांच्या महत्वाच्या गोष्टी व्हायच्या, गुप्त चर्चा.
आतमध्ये हे चार ताब्यात दगडाचा अंडरग्राऊंड गुप्त चर्चा केली.
या कानात त्या कानात ऐकायला जाता कामा नये. थोडक्यात सिक्रेट रूम आतमध्ये. खलबत खाण्याचे गुप्त प्रमुख होते, त्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा.
या कन्याला
औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून येणारे पहिले व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक.
समोर बघा तुम्हाला डिझाईन टाईप दगडी इमारत दिसते का?
समोरचा जो बुरुज आहे याला बालखणी सज्जा गॅलरी म्हणतात.
बघा या साईडला डिझाईन टाईप दगडी इमारत
आता आपण राजांचा राजवाडा पाहतोय, राजवाड्याची गॅलरी.
सात मजली होती. यांना सप्त बुर्ज असं बोलतात.
तिकडे खाली 2 टावर आहेत, हे सप्तमनोरे होते, 7 मजले उंच, राण्यांना हवेशीर बसण्यासाठी.
छत्रपती शिवरायांच्या ज्या राण्या होत्या त्या विज्ञान तिला हवा गेला
याचं दुसरं एक कारण होतं की समजा खालून शत्रू येत असला तर थोडक्यात टेहलनी बुरुज. ही रायगडाची पुढची बाजू, तेव्हाचे राजे किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी असे बुरुज बांधायचे.
420 पालख्या लावल्या जायच्या.
जर का आपण या खिडकीतून खाली पाहिलं, एक तलाव दिसतं.
दिसते का तुम्हाला आतमध्ये?
रायगडावरती 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याचे टाके आहेत. म्हणजे गडावरती 2 वर्ष पाऊस पडला नाही, पाणी टंचाई निर्माण होत नाही.
विटांच्या खाली दगडी काम दिसतंय.
तुम्ही येताना हत्ती तलाव पाहिला असेल, असंच इथे एक तलाव आहे गंगासागर. म्हणजे तुम्ही महाराजांच्या प्रत्येक गड किल्ल्यांवरती जा, तिथे पाण्याची व्यवस्था असते. मग त्याला गंगासागर का म्हणतात?
राण्यांना जायला वाटतं
महाराजांचा राज्याभिषेक झाला 6 जून 1674 मध्ये.
राण्यांचा
राज्याभिषेकासाठी काशीवरून गागा भट्ट आले होते, म्हणून 7 नद्यांचं पाणी आणलं होतं.
हा
राज्याभिषेक करून जे काही अर्ध पाणी राहिलं त्या तलावामध्ये सोडून दिलं, म्हणून त्याला गंगासागर असं म्हणतात.
नाही,
याच्यावरती एक कविता आहे, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले साता सप्त समुद्रांचे पाणी, जल ही झाली तीर्थांची घरं आणि नाव तयाचे गंगासागर.
खूप आवाज.
हा जो समोरचा गेट आहे ना, या गेटला नगारखाना म्हणतात, कारण त्या काळामध्ये एक नियम होता, नगारे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. याची 52 फूट हाईट आहे. याची प्रतिकृती पाहून इंग्रजांनी मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया तयार केला. या नगारखान्यापासून ते सिंहासनापर्यंत किमान जे मधलं अंतर आहे हे 200 फुटाचं अंतर आहे. महाराजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. राजे जरी भाषण करत असेल तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं, किंवा जर ह्या ठिकाणाहून जरी कोणी खुदबुजलं राजांना तिथपर्यंत ऐकायला जायचं. आजही इथून शांत आवाजामध्ये बोललं तिकडे ऐकायला जातं, पण शांतता पाहिजे. त्याला आता आपण इको साऊंड म्हणतो. समोर महाराजांचं सिंहासन आहे, राजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन पंचधातूचं आहे, 5 धातूपासून बनवलेलं. याची स्थापना 1985 मध्ये झाले. भारताचे 7वे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानीजल सिंग यांनी सिंहासन बसवलं. त्यामध्ये जी मूर्ती आहे ती मूर्ती 6 जून 2009 मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवली. असं पूर्वी 32 मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे 40 किलो, असं 1280 किलो सोन्याचं सिंहासन होतं. हा राजांचा दरबार आहे. इथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तुम्ही राज्याभिषेकाचा फोटो पाहिले पोस्टर, त्या फोटोमध्ये पहा एक पांढरी व्यक्ती महाराजांना स्वतःची कॅप काढून राजांना मानाचा मुजरा करताना दाखवला. आता त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटेड, इंग्रज होता, महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आला होता. तो हेनरी ऑक्झेंटेड म्हणतो की राजांच्या राज्याभिषेकासाठी दरबारामध्ये 6000 लोक उपस्थित होते. या दरबारावरती सागवानी लाकडाखाली पैठणी कापडाने सजवलेला महाराजांचा असा एक दरबार होता. राजांचं सिंहासन 32 मन सोन्याचं होतं. राज्याभिषेकासाठी राण्या, अष्टप्रधान, जिजामाता, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि गागा भट्ट उपस्थित होते. महाराज नेहमीप्रमाणे पहाटे 5 वाजता जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर या नगारखान्यासमोर दोन हत्ती दोन घोडे समोर. नगारखान्यावरती नगारे, सनई, चौघडे वाजत होते. महाराज दरबारामध्ये आले. राजांचं अंतकरण भरून आलं. ज्याने हिंदवी स्वराज्यासाठी प्राण दिलेली माणसं राजांना दरबारामध्ये कुठेच पाहायला दिसत नव्हती. गागा भट्टांनी दोन पावले पुढे येऊन राजांच्या अंगावरती छत्र पकडलं. बालम भट्टाने महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती देऊन सप्त नद्यांचं पाणी वाहिलं. जेव्हा shivajimaharajांनी इथे जिजामातांकडे पाहिले <coughs> तेव्हा जिजामातांच्या डोळ्यातून मात्र आनंदाचे अश्रू वाहत होते. मासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं होतं की शिवनेरीच्या मातीमध्ये खेळणारा शिवबा आज हिंदवी स्वराज्याचा राजा होणार. सिंहासनाच्या पायऱ्या चढत असताना shivajimaharaj जिजामातांना नक्कीच म्हणाले असतील की आऊसाहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, हा माझा तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचा असा म्हणणारा ताना. <coughs> दुसरी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी पावन खिंड लढवली. जोपर्यंत महाराज गडावरती पोचत नाहीत, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तिसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर आणि चौथी पायरी चढतो मुरारबाजी. महाराज सिंहासनावरती आरूढ होताच खाली महादरवाजामध्ये 21 तोफांची सलामी दिली.
समोरच गुलफसदारांनी एक गर्जना केली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती श्री shivajimaharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी.
अशा प्रकारे आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला होता. इंग्रज गडावरती पायी चढून वरती आला होता, दमला होता. गडावरती आला आणि गेट समोर त्याने दोन हत्तींना पाहिलं. विचार करू लागला की दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढी दमछाक झाली तर महाराजांनी चार पायाचे हत्ती कसे आणले? मग राजांनी छोटे हत्ती पालखीमध्ये आणले, रायगडावरती त्यांचं पालनपोषण केलं. एका हत्तीची वाढ 3 वर्षामध्ये होते. रायगडाचं बांधकाम 14 वर्ष चालू होतं. म्हणजे हत्तींना मोठं करून काय उपयोग करून घेणं, राजांची दूरदृष्टी होती. लहानाचं मोठं करता येतं, मोठ्याचं लहान करता येत नाही. आता आपण गडाच्या पुढच्या बाजूला. राज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली, <clears throat> मग ही मूर्ती या ठिकाणी बसवली. मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे. गडावरती इंदिरा गांधी आल्या होत्या 1974 मध्ये, तेव्हा त्यांनी ही मूर्ती बसवली. जे मूर्तीवरती छत्र आहे हे छत्र 2 जून 2012 मध्ये शिवप्रतिष्ठान सांगली संभाजी भिडे गुरुजी यांनी हे छत्र बसवले. आता हा जो समोरचा पठार आहे ग्राउंड, याला होळीचं ग्राउंड म्हणतात. आपण पास सिमग्यामध्ये होळी खेळतो, तशी त्या काळामध्ये ह्या ठिकाणी होळी खेळायची. समजा या गडावली होळी पेटली की आजूबाजूचे गड किंवा गाव तर त्या ठिकाणावरची होळी पेटायची, मानाची होळी इथे पेटायची. त्या काळामध्ये या ठिकाणी दानपट्टे खेळायचे. जो पेटक्या होळीतून कोण नारळ काढेल त्याला shivajimaharaj सोन्याचा कडा बक्षीस द्यायचे, त्याला तोफ चालवण्यासाठी सरदार निवडायचे. आगीची खेळणारा माणूस या दृष्टिकोनातून. ही गडाची फ्रंट साईड आहे. ही जी दोन्ही बाजूला आपल्या इमारत आहे ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी 800 फूट आहे, रुंदी 40 फूट आहे, 44 दुकान आहेत. घोड्यावरती बसून खरेदी केलं जायचं म्हणून घोड्या इतकी हाईट आहे. समोर तुम्हाला व्हाईट पत्रा इमारत दिसते का? त्याला हत्तीखाना म्हणतात. राज्याभिषेकासाठी आणलेले हत्ती त्यांचं त्या ठिकाणी पालनपोषण केलं होतं. बाजारपेठेतून सरळ रस्ता समाधीला जातो. तुम्हाला समाधीला जायचंय ना?
हो.
अर्धा तास जाईल, मी माहिती सांगतो फक्त दर्शन करून हा, ते जे मंदिर आहे ते जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं, महादेवाचं.
नाही नाही, जाऊ दे, वेळ काय ना प्रॉब्लेम.
तुम्ही त्या मंदिराची रचना पहा, थोडी कल्पना करा, मस्जिद सारखं जाणवतं का? राजांनी पूर्वी एक आयडिया केली होती. गडावरती मुघल आले, तोडफोड करू नये, त्यांना वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, लांबून नमस्कार करून ते परत पाठीमागे गेले पाहिजे, म्हणून मंदिराची रचना तशी आहे. मंदिराच्या पुढे गेट आहे, गेटचं नाव आहे नगरखाना. पायरीवरती एक नाव आहे मोडी लिपीमध्ये, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी गडाचं 14 वर्ष बांधकाम केलेलं. जेव्हा राजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हिरोजी म्हणाले की राजा आम्हाला काही बक्षीस नको, तुम्ही ज्या ज्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्यावेळी तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीवरती पडेल तिथे फक्त मला नाव टाकण्याची परवानगी द्या. महाराजांनी हिरोजींना तिथे नाव टाकण्याची परवानगी दिली. पाठीमागे जो पांढरा कळस आहे ती महाराजांची समाधी आहे. राजांच्या समाधीच्या पाठीमागे एका वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. कुत्र्यावरून आता वाद चालू आहे. काही लोक बोलतात की महाराजांचा कुत्रा होता आणि काही जण म्हणतात की कुत्रा नव्हता. त्या कुत्र्याचं नाव होतं वाघ्या. त्या कुत्र्याचा इतिहास म्हणतात की त्याने महाराजांच्या जलती चितेमध्ये उडी मारली आणि त्या वाघ्याची सुद्धा त्या ठिकाणी समाधी आहे. पण राजांच्या समाधीचं <clears throat> पहिलं बांधकाम संभाजीराजांनी केलं होतं. काही कालांतराने समाधीची पडझड झाली.
गडावरती कोणी नव्हतं. 1869मध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले रायगडावरती आले. त्यांनी राजांच्या समाधीचा शोध लावला आणि 1926मध्ये महाराजांच्या समाधीचं बांधकाम पूर्ण झालं. पण ते जगदीश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये कवी भूषण आणि shivajimaharaj या दोघांची भेट झाली होती. आता कवी भूषण उत्तराखंडावरून आले होते. राजांवरती त्यांनी 350 काव्य केली होती. त्यातलं पहिलं काव्य त्यांनी त्या मंदिरामध्ये म्हणून दाखवलं. काव्य असं होतं, पहिली बघा राजा शिव छत्रपती मालिका लागायची स्टार प्रवाहावरती अमोल कोल्ह्यांची, त्यामध्ये जे टायटल सॉन्ग दिलं होतं ते काव्य मी तुम्हाला सांगतो. काव्य असं होतं की इंद्रजुमी जुंब पर बाडव स्वांब पर रावणस दंभ पर रघुकुल राजे, पवनबरी बहा पर समृद्धती नहा पर जोशस्त्र बहा पर रामदुज राजे, द्रावा दुवा दुंड पर चित्तामृग झुंड पर भूषणवी तुंड पर जयशमृग राजे, तेज तमांस पर कानाजी में कंस पर तोमलेंच वंश पर सेर शिवराजे, सेर शिवराजे. यातल्या काही ओळींचा तुम्हाला मी अर्थ सांगतो. इंद्राने जसं झुंबासूर राक्षसावरती विजय मिळवला होता, बाडव स्वांब पर, बाड म्हणजे समुद्र आणि समुद्रांवरती लाटा विजय मिळवतात. रावणच दंभ पर, प्रभू रामचंद्राने रावणावरती विजय मिळवला होता. तेज म्हणजे एखादं सूर्याचं किरण जरी अंधारात पडलं पूर्ण प्रकाश होऊन जातो. आणि पूर्वी मोगलांना म्लेंच म्हणायचे, म्हणजे मुघल साम्राज्यावरती छत्रपती shivajimaharajांनी विजय मिळवला होता. तुम्ही जगदीश्वराचं दर्शन घ्या, राजांच्या समाधीपुढे नतमस्तक व्हा.